अशी वाक्य आठवायचा प्रयत्न करा जी तुम्ही भूतकाळामध्ये करायचात, आता करत नाही आहात. जसं तुम्ही म्हणणार, मी जिमला जायचो, मी 6 वर्षाचा असताना संस्कृत श्लोक म्हणायचो, मी स्विमिंगला जायचो, मी लहानपणी खूप रडायचो, मी क्रिकेट खेळायचो, आत्ता खेळत नाहीये. सो जेव्हा आपण भूतकाळातल्या आपल्या ज्या ॲक्शन्स आहेत which is not happening right now in a present days, ज्या आता घडत नाही आहेत, भूतकाळामध्ये मात्र व्हायच्या आणि त्या वारंवार व्हायच्या, तर अशा वाक्यांना म्हणतात पास्ट हॅबिच्युअल ॲक्शन्स किंवा repeated actions in the past. आता तुम्हाला हे माहिती आहे का, हे एक मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये 3 पद्धतीने बनवलं जाऊ शकतं. सो आजचा आपला विषय हाच आहे. फळ्यावर तुम्हाला काही वाक्य दिसत आहेत आणि ही सगळी जी वाक्य आहेत, मी घरी मराठी बोलायचो, आता बोलत नाहीये. मी जेव्हा 10 वर्षाचा होतो तिथपर्यंत मी मराठी बोलायचो, आता मी इंग्रजी बोलतो. सो माझे बाबा मला रात्री झोपताना गोष्ट सांगायची, आता सांगत नाही कारण मी मोठा झालोय. मी स्विमिंगला जायचो, पूर्वी जायचो जेव्हा मी 6 वर्षाचा होतो, 8 वर्षाचा होतो, आता जात नाहीये. मी सिगारेट ओढायचो, पण आता मी सोडलेली आहे. मी दिवसातून 2 वेळा ब्रश करायचो, आता एकदाच करतो. लक्षात आलं का? सो ज्या गोष्टी भूतकाळामध्ये व्हायच्या हे सांगण्यासाठी आता मराठीमध्ये तुम्हाला एकच वाक्य दिसतंय, पण इंग्रजीमध्ये तुम्हाला हे एक वाक्य 3 पद्धतीने लिहिता येतं. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजेच आपण जिला लची भाषा म्हणतो, वुड या मोडल ऑक्झिलरीमध्ये तुम्हाला हे बनवता येऊ शकेल, अँड used to हे जे सेमी मोडल्स ऑक्झिलरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बनवता येऊ शकेल. आता तुम्ही म्हणणार तिन्ही वाक्य आपल्याला बनवता येऊ शकतील, जसं की मी घरी मराठी बोलायचो, तर हे वाक्य तुम्हाला कसं बनवता येईल? तर एक सिम्पल पास्ट टेन्समध्ये तुम्हाला बोलता येईल. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे आय आणि डायरेक्टली जी क्रिया असते त्याचं पास्ट फॉर्म लिहा, like I spoke, I spoke Marathi at home. मी इथे ॲट होम लिहितोय, ठीक आहे, जागा पुरायला पाहिजे म्हणून. मी घरी मराठी बोलायचो, तुम्ही वुडमध्ये सुद्धा म्हणू शकता, I would speak Marathi at home. आणि तुम्ही used to मध्ये पण म्हणू शकता, I used to speak Marathi at home.
आता या तिघांचा अर्थ जेव्हा तुम्ही लावाल त्यावेळी तुम्हाला तोच अर्थ जाईल की मी घरी मराठी बोलायचो. पण आता याच्यामध्ये लक्षात घ्या, हे तिन्ही वाक्य इंटरचेंजेबल आहेत का? तुम्ही म्हणणार सर कुठे पण वापरू शकता का? तर 80% तुम्ही काही करू शकता, म्हणजे इंटरचेंजेबली वापरू शकता. तुम्ही यूज टू वापरा, वूड वापरा किंवा लची भाषा वापरा, काही प्रॉब्लेम नाही. पण 20% मध्ये तुम्हाला विचार करावा लागतो की ते यूज टू योग्य आहे का, वूड बरोबर आहे का, सिम्पल पास्ट टेन्स. तुम्हाला एक गोष्ट मी सांगतोय, जनरली जेव्हा तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्स यूज करायचं असेल त्यावेळी तुम्हाला ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी यूज करावी लागेल किंवा तो तुम्हाला टाइम ड्युरेशन सांगावा लागेल, जेणेकरून समोरच्याला कळेल. कारण काय होतं, I spoke Marathi at home, मी मराठी बोलायचो, पण कदाचित तुम्ही आता पण बोलत असाल, तेव्हा तर बोलायचाच पण आता पण बोलत असाल. पण याच्यामध्ये वूड आणि यूज टू मध्ये ती गोष्ट तेव्हाच व्हायची, आता घडत नाहीये हा सेन्स जातो. त्यामुळे तुम्ही वूड आणि यूज टू जनरली वापरता, बट सिम्पल पास्ट टेन्स जर तुम्हाला जनरली वापरायचं असेल तर त्याला ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी तुम्ही सांगू शकता की when I was 10 years old तुम्ही सांगू शकता, जेणेकरून तो भूतकाळातच ही गोष्ट व्हायची हा सेन्स जाईल. लक्षात आलं का? अर्थात याच्यामध्ये काही गमती जमती सुद्धा आहेत ज्या मी तुम्हाला सांगतो आहे. जसं जसं वाक्य आपण पुढे जाऊ, हे वाक्य जरा मोठं आहे, मी नंतर घेतो. मी स्विमिंगला जायचो, तर मला सांगा या वाक्यामध्ये तुम्ही लच्या भाषेत म्हटलं तर काय म्हणाल? I went to swimming or for swimming. आता इथे लक्षात घ्या, जर तुम्हाला लची भाषा वापरायची असेल तर शक्यतो ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी वापरा. म्हणजे I always went for swimming, I went for swimming every day. तुम्ही असे ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी वापरू शकता. Every once in a week, every week असं तुम्ही काही म्हणू शकता, जेणेकरून समोरच्याला कळेल की भूतकाळामध्ये दिवसातून जायचात किंवा आठवड्यातून जायचात, महिन्यातून एकदा जायचात, हे तुम्हाला समजायला लागेल. तुम्ही वूडमध्ये वापरू शकता, I would go for swimming. आणि तुम्ही यूज टू मध्ये सुद्धा म्हणू शकता, I used to go for swimming. So meaning same होत आहेत, काही प्रॉब्लेम नाही. पण आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, यूज टू आणि वूडमध्ये काही फरक आहे का? तर ऑलरेडी मी याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, पण आता इथे तुम्हाला थोडीशी माहिती देतोय. जनरली काय होतं, तुम्ही यूज टू वूडच्या ठिकाणी वापरू शकता कुठेही, बट वूडला तुम्ही यूज टूच्या प्रत्येक ठिकाणी वापरू शकत नाही.
जसं वूड जो आहे हा एक रिपीटेड ॲक्शन देतो. रिपीटेड म्हणजे एका सर्टेन टाइम इंटरवल नंतर ती गोष्ट घडत असेल भूतकाळामध्ये तर तुम्ही शक्यतो वूड वापरा. जसं की I would go for swimming once in a week, आठवड्यातून एकदा. लक्षात आलं का? म्हणजे प्रत्येक आठवड्यात, किंवा तुम्ही असं म्हणा एव्हरी संडे, दर रविवारी. तर मग काय होत आहे, प्रत्येक रविवारी तुम्ही जायचा. So it is a repeated actions. लक्षात येते का? दर रविवारी ती गोष्ट घडायची. सो त्यावेळी तुम्ही वूड वापरा. जेव्हा ती गोष्ट सातत्याने एका विशिष्ट टाइम स्पॅनमध्ये घडायची त्यावेळी तुम्ही वूड वापरा. I used to go for swimming याचं मिनिंग असं येऊन त्याला असं स्पेसिफिक नाहीये, पण हा मला सवय होती भूतकाळामध्ये, मी स्विमिंगला जायचो, पण तो स्पेसिफिक इंटरवल सांगत नाहीये. लक्षात आलं का? तुम्ही इथे स्पेसिफिक इंटरवल सुद्धा लिहू शकता, एव्हरी संडे, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करू शकता. बट अर्थात तुम्ही जरी इंटरचेंजेबली वूड किंवा यूज टू लिहिलं किंवा तुम्ही जरी सिम्पल पास्ट टेन्स लिहिला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. मी सिगारेट ओढायचो. आता सिगारेट ओढण्याला आपण स्मोक म्हणू, बरोबर की नाही? So I smoked cigarette. ठीक आहे, आपण स्मोकला सिगारेट म्हणूया, धूम्रपान करणे. So I smoked. So ह्याचा मिनिंग काय होईल की ओढायचो, मी ओढली, आता पण कदाचित ओढली असेल असाही अर्थ होईल, ओढत असेल मी. ती गोष्ट भूतकाळात थांबली असं होत नाही. सो तुम्हाला जर पुढे काहीतरी ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी सांगितलं तुम्ही, I smoked when I was at college, जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो. सो it shows that कॉलेजमध्ये असताना मी सिगारेट ओढायचो. लक्षात, आता नाही. लक्षात आलं? नुसतं तुम्ही म्हटलं I smoked, तर त्याचा अर्थ असाही होईल ना की मी सिगारेट ओढली, तेव्हा पण ओढली, आता पण ओढत असेल. बट जर तुम्ही म्हटलं मी सिगारेट ओढायचो, तुम्ही वूडमध्ये पण म्हणू शकता I would smoke, I would smoke, me cigarette ओढायचो. तुम्ही यूज टू मध्ये पण म्हणू शकता I used to smoke. फक्त I would smoke every evening, दर संध्याकाळी मी ओढायचो, म्हणजे प्रत्येक संध्याकाळी मला सवय होती, संध्याकाळी मी ओढायचो. सो जेव्हा तुम्ही फ्रिक्वेन्सी, ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी वापरते, तुम्ही वूड वापरा की एखादी गोष्ट कंटिन्युअसली व्हायची एका इंटरवल नंतर. अदरवाईज तुम्ही नॉर्मल तुमचा भूतकाळातली एखादी सवय सांगते की हां मला सिगारेट ओढायची सवय होती, सो तुम्ही म्हणू शकता यूज टू स्मोक. लक्षात? सो तुम्ही I used to smoke 20 years back, 20 years ago, 20 वर्षापूर्वी मी सिगारेट ओढायचो, म्हणजे त्यावेळी मला ती सवय होती, इंटरवल नंतर वगैरे अशी नाही, पण मला ती सवय होती असं तुम्ही सांगू शकता. मी दिवसातून 2 वेळा ब्रश करायचो. तुम्ही हे वाक्य I brushed twice a day असं सांगू शकता. I brush twice a day, दिवसातून दोन वेळा. थ्राईस अ डे, दिवसातून तीन वेळा. सो I brushed. आता इथे ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी तुम्ही वापरलाय ट्वाईस अ डे, म्हणजे याच्यातून समोरच्याला कळतंय की दिवसातून दोन वेळा, ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. तुम्ही वूडमध्ये पण म्हणू शकता, I would brush twice a day. किंवा तुम्ही यूज टू मध्ये पण म्हणू शकता, I used to brush, sorry, twice a day. लक्षात आलं का? आता हे वाक्य जरा मोठं आहे, वाक्य मोठं आहे पण कन्सेप्ट तीच आहे. माझे बाबा मला रात्री झोपताना गोष्ट सांगायची. माय फादर, नॉर्मल तुम्ही लची भाषा वापरू शकता. My father told me a story at night. झोपताना, वाईल स्लीपिंग म्हणा किंवा ऑन बेड टाईम म्हणा, at bed time, sorry. So आता ह्या वाक्यामध्ये बघा, माय फादर टोल्ड, माझे बाबा सांगायचे, हे नॉर्मल भूतकाळातले वाक्य झाले. पण आता याच्यामध्ये तुम्ही वूड वापरू शकता इथे. My father would tell me a story at night, at bed time किंवा एव्हरी नाईट म्हणूया आपण, प्रत्येक रात्री, at night, at bed time. ऐकायला जरा साऊंडिंग चांगलं वाटत आहे तर आपण इथे ॲडजेक्टिव्ह वेगळा करू, every night at bed time, बरोबर. My father would tell me a story, same meaning. My father used to tell me a story every night. So meaning same होतोय. सो तुम्ही आज काय शिकलाय की जर तुम्हाला भूतकाळातली कुठलीही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मी हे करायचो, ते करायचो, असं मराठीत आपण बोलतो, तुमच्याकडे तीन ऑप्शन्स आहेत, सिम्पल पास्ट टेन्स, वूड आणि यूज टू, जे तुम्ही जनरली इंटरचेंजेबली वापरू शकता. मात्र लची भाषा वापरत असताना शक्यतो ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी जे आहे, नेहमी, एव्हरी डे, रेग्युलरली असे शब्द वापरा, जेणेकरून कळेल की भूतकाळामध्ये ती गोष्ट फक्त व्हायची. बाकी वूड आणि यूज टूच्या ऐवजी ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी नसेल तरी तो अर्थ आपल्याला भूतकाळातच जातो. त्यामुळे तुम्ही तिथे गरज असेल तर तुम्ही वापरू शकता, अदरवाईज नॉर्मल जसं म्हटलं I would smoke, तरी त्याचा अर्थ होईल मी सिगारेट ओढायचो. I used to smoke, me cigarette ओढायचो. भूतकाळातच व्हायची गोष्ट हे क्लिअरली होत आहे. तुम्ही पाहिजे असेल तर सांगू शकता I used to smoke daily, असं ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. I hope तुम्हाला ही गोष्ट कळली असेल आणि कळली असेल तर आता कॉमेंट बॉक्समध्ये एखादं वाक्य तुम्ही लिहू शकता का?
जी गोष्ट तुम्ही करायचात भूतकाळामध्ये, आत्ता सोडली असेल तुम्ही भलेही, पण तुम्ही ती गोष्ट करायचात. प्रयत्न करा सिम्पल पास्ट टेन्स, वूड किंवा यूज टू या तिघांपैकी एक यूज करून लिहिण्याचा, किंवा तिन्ही व्हर्ब्स, मॉडल्स तुम्ही यूज करू शकता किंवा प्रकार तुम्ही यूज करू शकता. So I am waiting for your reply and your comments below in a comment box. धन्यवाद.